gadhinglaj नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आपण पाहू शकतोय, दिनांक 10 तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली होती आणि आज आपण पाहू शकतोय 17 तारीख आहे. 17 तारखेला अखेरचा दिवस होता, अखेरचा टायमिंग होता आणि आता उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत ही संपलेली आहे आणि उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपल्या संपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली यादी ही जाहीर केलेली आहे. नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील त्यांनी जाहीर करण्यात आलेला आहे. तर यादी जी आहे ती लाईव्ह टुडे मराठीच्या हाती लागलेली आहे. तुम्हाला यादी आपण वाचून दाखवणार आहोत. प्रभाग 1 मधून किरण कदम आणि मीनाक्षी दीपक कुराडे यांना तिकीट देऊ केलेलं आहे. किरण कदम हे माजी उपनगराध्यक्ष आहेत. याशिवाय दीपक कुराडे यांची सुवेद्य पत्नी म्हणून मीनाक्षी कुराडे यांना प्रभाग 1 मधून देण्यात आलेले आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून संतोष चकोडे आणि अरुणा कोलते यांना तिकीट देण्यात आलेले आहे. तर प्रभाग क्रमांक 3 मधून हसन मुश्रीफ यांचे विश्वासू कार्यकर्ते अमर मांगले यांना तिकीट देऊ केलेले आहे. याशिवाय संतोष मांगले यांच्या सुवेद्य पत्नी सुजाता संतोष मांगले यांना अमर मांगले सोबत प्रभाग क्रमांक 3 मधून राष्ट्रवादीने तिकीट देऊ केलेलं आहे. प्रभाग 4 मधून अनिल गायकवाड जे की भाजपामधून राष्ट्रवादीमध्ये त्यांनी नुकताच 2 दिवसापूर्वी प्रवेश केलेला, त्यांच्या सुवेद्य पत्नी जे आहेत सुरेखा अनिल गायकवाड यांना तिकीट देऊ केलेले आहे. याशिवाय रश्मीराज देसाई माजी बड्याचवाडी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आहेत ते आणि राष्ट्रवादीचे युवक कार्यकर्ते आहेत, त्यांना हे तिकीट देऊ केलेलं आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 5 मध्ये जो की जनता दलाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, या बालेकिल्ल्यातून राहुल शिरकुळे यांना तिकीट देऊ केलेले आहे. याशिवाय स्नेहा पाटील यांना तिकीट देऊ केलेले आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6 मध्ये बसवराज शिवाजी खनगावे यांना तिकीट देऊ केलेले आहे. माजी उपनगराध्यक्ष बसवराज खनगावे हे जनता दलामधून राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत आणि त्यांचं खूप मोठं या प्रभागामध्ये वर्चस्व आहे, त्यांना राजू खनगावे यांना दिलेले आहे. त्यांच्यासोबत आपण पाहू शकतोय प्रणाली प्रवीण देवाडे यांना तिकीट देऊ केलेलं आहे. प्रणाली प्रवीण देवाडे यांचे सासरे हे या नगरीचे उपनगराध्यक्ष होते, त्यांना या राष्ट्रवादीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 6 मधून तिकीट देण्यात आलेले आहे. त्यानंतर 7 मध्ये आपण पाहिलं तर नरेंद्र भद्रापूर जे की काही वर्षापूर्वी या राष्ट्रवादीमध्ये दाखल झालेले होते, प्रभाग क्रमांक 7 मध्ये त्यांचं खूप चांगलं वर्चस्व आहे, वजन आहे. अनेक वेळा ते नगरसेवक झालेले, उपनगराध्यक्ष झालेले आहेत. त्यांना नगराध्यक्ष पदाचा किंवा राजकीय हा सगळा जर पाहिलं तर त्यांचा हा दांडगा अनुभव आहे आणि हे पाहता राष्ट्रवादीने त्यांना प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवारी जाहीर केलेली आहे. याशिवाय उदय परीट यांच्या सुवेद्य ज्या पत्नी आहेत रुपाली उदय परीट, ज्या माजी नगरसेविका आहेत आणि प्रभाग क्रमांक 7 मधून गेल्या वेळेला सुद्धा त्यांचं चांगलं काम आहे. त्यानंतर त्यांनी त्याच वार्डातून मागच्या वेळेला त्या निवडून आलेले होते आणि यंदाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने देखील उदय परीट यांच्या सुवेद्य पत्नी उदय परीट, रुपाली उदय परीट यांना तिकीट देऊ केलेले आहे. यानंतर प्रभाग क्रमांक 8 मधून महेश सलवादे जे की जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, याशिवाय उपजिल्हा रुग्णालयाचे रुग्ण समिती सदस्य आहेत, यांना देखील त्यांनी प्रभाग क्रमांक 8 मधून त्यांना तिकीट देऊ केलेले आहे. याशिवाय हारून सय्यद जे की संजय गांधी निराधारचे माजी अध्यक्ष आहेत, यांच्या सुनबाई शबनम अल्ताफ सय्यद जे आहेत यांना महेश सलवादे यांच्याबरोबर म्हणजेच प्रभाग क्रमांक 8 मधून तिकीट देऊ केलेले आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक 9 जे की राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष रामगोंडा पाटील युवकांचे आशास्थान म्हणून ओळखलं जातं, या रामगोंडा पाटलांना प्रभाग क्रमांक 9 मधून तिकीट देऊ केलेलं आहे. याशिवाय कुंभार दर्शना चंद्रकांत यांना रामगोंड पाटील यांच्याबरोबर राष्ट्रवादीने प्रभाग 9 मधून तिकीट दिलेले आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 10 अण्णासाहेब देवगोंडे यांच्या सुवेद्य पत्नी ज्या आहेत आरती देवगोंडा यांना तिकीट दिलेले आहे. त्यांच्यासोबत 2 दिवसापूर्वी प्रवेश केलेले विठ्ठल भमानगोळ जे की भाजपामधून राष्ट्रवादी आलेले आहेत आणि या राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढण्यासाठी त्यांना आता संधी देऊ केले. 2 दिवसापूर्वी विठ्ठल भमानगोळ यांचा प्रवेश झालेला होता आणि सर्वात लास्टचा प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 11 यामध्ये उदय परीट यांना तिकीट देऊ केलेलं आहे आणि मनसेला जे काही एक उमेदवार दिलेला होता, हा जो उमेदवार आहे हा प्रभाग क्रमांक 11 मधून दिलेला आहे. जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या सुवेदे पत्नी स्वाती नागेश चौगुले यांना प्रभाग क्रमांक 11 मधून उदय परीट आणि नागेश चौगुले यांच्या सुवेदे पत्नी स्वाती नागेश चौगुले यांना हे तिकीट देऊ केलेले आहे. यामध्ये फक्त एका घरामध्ये उदय परीट आणि रुपाली परीट असे प्रभाग क्रमांक 7 मधून रुपाली परीट आणि 11 मधून उदय परीट असे एका घरामध्ये 2 तिकीट दिले आहेत. अन्यथा पूर्ण पॅनेलमध्ये राष्ट्रवादीचे आणि मनसेचा एक उमेदवार हा दिलेला आहे. मनसे आणि राष्ट्रवादी युतीच्या माध्यमातून ही संपूर्ण जी यादी आहे ही यादी डिक्लेअर करण्यात आलेली आहे आणि आपण किंवा सर्व गडहिंग्लजकरांना gadhinglaj तालुक्यातील किंवा kolhapur जिल्ह्याला उत्सुकता लागून होती की राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असू शकतो, कारण का सर्वात जास्त इच्छुक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. 4 ते 5 किंवा 6 उमेदवार कदाचित इच्छुक होते आणि आपण पाहिलं की आज राष्ट्रवादीकडून जी आम्हाला किंवा लाईव्ह टुडे मराठीला जी यादी जी आपल्याला मिळालेली आहे त्यामधून महेश तुरबतमठ यांचं नाव जे आहे नगराध्यक्ष पदासाठी निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि आज आपण जी मी यादी आपल्याला सांगितली ती यादीप्रमाणे 1 ते 11 प्रभागातले अनुक्रमे ही नावे आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे महेश तुरबतमठ आहेत. ही राष्ट्रवादीचे नवीन पॅनेल हे आपण पहिल्यांदाच सर्वात पहिल्यांदा हे जी राष्ट्रवादीची यादी आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार किंवा त्यांचं पॅनेल डिक्लेअर करत आहोत. अशाच ताज्या घडामोडी सर्वात जलद पाहण्यासाठी लाईव्ह टुडे मराठीला सबस्क्राईब करा.